श्री स्वामी समर्थ. लवकरच नवरात्र उत्सवाला प्रारंभ होत आहे आणि हा प्रारंभ घटस्थापनेपासून होतो. नवरात्रीतला पहिला दिवस अत्यंत शुभ मानला जातो आणि हा हाच दिवस देवीची उपासना व नवस सुरू करण्याचा प्रारंभ असतो. घटस्थापना म्हणजे काय? तर घट म्हणजे कलश आणि स्थापना म्हणजे प्रतिष्ठापना. या दिवशी मातीच्या भांड्यात किंवा पाटावर माती पेरून धान्य जसं की जव, गहू, तांदूळ रोवले जातात. त्यावर पाणी घालून हिरवे गवत उगवते, जे समृद्धी, नवचैतन्य व जीवनाची वाढ यांचे प्रतीक मानले जाते. त्या मातीवर नारळ ठेवलेला कलश व देवीची प्रतिमा किंवा मूर्तीही स्थापन केली जाते. ही घटस्थापनेची प्रक्रिया कशी असते? तर शुभ मुहूर्त पाहून घटस्थापना केली जाते. मुख्यतः प्रतिपदेच्या दिवशी सकाळी स्वच्छ जागी चौकोन आखून पाट ठेवला जातो. त्यावर माती धान्य टाकून ठेव ठेवली जाते. त्यावर माती टाकून धान्य रोवले जाते. तांब्याचा किंवा पितळेचा कलश ठेवला जातो. त्यात पाणी, सुपारी, पंचरत्न, नाणे व गंध ठेवले जातात. कलशावर आंब्याची पानं व नारळ ठेवतात. देवीची प्रतिमा, मूर्ती, फोटो समोर ठेवून पूजा केली जाते. नऊ दिवस रोज घटाची पूजा करून नवरात्रीचे उपासना व्रत पाळले जाते. या घटस्थापनेचे महत्त्व काय बरे? तर कलश हा संपूर्ण विश्वाचे प्रतीक मानला जातो. नारळ हे फलप्राप्ती व शुद्धतेचे प्रतीक आहे. आंब्याची पाने शक्ती व आरोग्य समृद्धी दर्शवतात. नवरात्रीत उगवणारे गवत, जव हे समृद्धी व जीवनाची वाढ यांचे चिन्ह आहे. या घटस्थापनेच्या मागे धार्मिक आणि आध्यात्मिक अर्थ देखील आहे. नवरात्रीतील घटस्थापना ही शुभ आरंभाची घोषणा आहे. हे व्रत मुख्यतः महालक्ष्मी, महासरस्वती व महाकाली यांच्या आराधनेसाठी केले जाते. या दिवसापासून नऊ दिवस भक्त देवींच्या नऊ रूपांची पूजा करतात. घटस्थापना ही केवळ धार्मिक परंपरा नसून निसर्गाशी नाते जोडणारी, जीवनातील ऊर्जा वाढवणारी व चांगल्या कार्याचा शुभारंभ करणारी संस्कृती आहे. श्री स्वामी समर्थ.
यासारख्या नवनवीन माहितीसाठी आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय माता दी.